एवढी लाचारी मी आजपर्यंत बघितली नाही, मला खडसेंची कीव येते, गिरीश महाजन यांची खोचक टीका. खानदेशात एकेकाळी एकमेकांचे सहकारी असणारे दोन बडे नेते आता एकमेकांच्या विरोधात अतिशय टोकाचं बोलताना दिसत आहेत. आमदार एकनाथ खडसे यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना भाजप नेते गिरीश महाजन यांनी अतिशय खोचक शब्दात प्रत्युत्तर दिले. आपला दिल्लीत भाजपात पक्षप्रवेश झाला आहे, पण महाराष्ट्रात गिरीश महाजन आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis या दोन नेत्यांमुळे पक्षप्रवेशाची घोषणा होऊ शकली नाही. महाजन आणि फडणवीसांचा आपल्या पक्षप्रवेशाला विरोध आहे असा गौप्यस्फोट एकनाथ खडसे यांनी केला होता आणि त्यावर आता गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांची अक्षरशः खिल्ली उडवली आहे. एवढ्या मोठ्या नेत्याची लाचारी पहिल्यांदा मी या राजकारणामध्ये बघतो आहे. ते म्हणतात, मी त्यांना विनंती केली, प्रवेशही झाला, फोटो काढले, पण ते मला घेतच नाहीत. एवढी लाचारी मी आजपर्यंत बघितली नाही. मला एकनाथ खडसेंची आता कीव यायला लागली आहे, अशी खोचक टीका गिरीश महाजन यांनी केली आहे. एकनाथ खडसे हे माजी खासदार हरिभाऊ जावळे यांची बॅग घेऊन जाताना मी त्यांना पाहिलंय. काँग्रेसमध्ये असताना त्यावेळी मी कॉलेजमध्ये होतो, आमदाराची बॅग घेऊन ते फिरत होते. नव्वदच्या दशकामध्ये त्यांना पक्षामध्ये घेतलं, तिकीट दिलं, आमदार केलं. ते पंधरा ते वीस वर्ष लाल दिव्याच्या गाडीतच फिरले. त्यांच्यासारखा मी काँग्रेसमध्ये नव्हतो. ते नंतर भाजपमध्ये आले, मात्र मी सुरुवातीपासून भाजपमध्ये आहे. मात्र काहीही बोलायचं, बडबड करायची आणि तुमची बोंब का पडत नाही, तुमच्या मतदारसंघात का तुम्ही त्या ठिकाणी पडले, असा सवाल गिरीश महाजन यांनी केला आहे.
आणि भाजपमध्ये प्रवेश द्या असं मी कधी म्हटलं नव्हतं. फक्त भाजपने मला या असं आमंत्रण दिलं होतं असं ते म्हटलं.
मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये. आणि इकडे स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ही इतकी झालेली आहे. आता तुमच्या समोरच ते मला त्यांना सांगतायत, बाईट तुम्ही देत आहेत की मी त्यांना विनंती केली, मी त्यांना गेलो, पण ते मला घेतच नाही, मी तिथे फोटोही काढले, माझा प्रवेशही झाला, पण ते मला येऊ देत नाही. म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं. आणि मला त्यांची कीव यायला लागलेली आता, कारण आपण काय बोलतोय रोज, काय स्टेटमेंट देतोय. एकीकडे म्हणता मी भाजपचा प्रचार केला, एकीकडे आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत. मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री, काय त्यांचं नाव, सतीश अण्णा, त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आली की पोरीचं काम करायचं, सून आली की सुनेचं काम करायचं, इकडे बी आमदार तिकडे बी आमदार, मी बी म्हणतात, म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे. त्यांची कमाल किती आहे, दुसरीकडे कोणी नको, सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे, सगळ्या पदा पक्षाची पदही माझीच पाहिजे. ही भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे. मला वाटतं आता ते लोकांना कळायला लागलेलं आहे. त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या सं मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे.
बस.
मी कामावर मोठा आहे, मी रात्रंदिवस काम करतो, लोकांच्या सुखदुःखाचा वाटेकरी आहे. आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता, जळगाव असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतो आहे. त्यांना म्हणा की दोन लोकांना घेऊन गेले का, बोंब पडली का म्हणा तुमची मुक्तानगरमधून पेशंटना न्यायची का त्यांना मदत करायची, त्यांनी सांगावं मला. एखादा माणूस ठेवला आहे का मुंबईमध्ये, जळगावमध्ये कोणाला मदत करायला? फक्त पदं भोगायची, बडबड करायची, एवढंच काम त्यांच्याकडे आहे. आता ते उघडे पडलेले आहेत आणि म्हणून धडाधड पडतायत, पण पडल्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे. इथून वाह्यासारखं काही बोलायचं, अश्लील बोलायचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.